रामचरित मानस बालिका कांड. त्या दिवशी नेहमीप्रमाणे तू फेसबुक उघडलंस आणि कुणाकुणाचे फ्रेंड रिक्वेस्ट आलेत ते बघितलंस. एका रिक्वेस्टवर तुझी नजर खिळली. रामचरित मानस शर्मा handsome boy, I T engineer, single. Oh hobbies बघितलेस. Bollywood, शेरो शायरी, T V artist, music lover, guitar player त्याने लिहिले होते. एक शेरही लिहिला होता. मंजिल मिल ही जाएगी भटकते ही सही. गुमराह तो वो है जो घर से निकलते ही नहीं. सुभानअल्लाह तू मनात म्हणालीस. तू त्याची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारलीस. जरा वेळाने त्याचा मेसेज आला. Thank you. Thank you कशाला? तू विचारलं. मला तू मित्र म्हणून स्वीकारलं ना, त्यासाठी त्याने उत्तर दिले. तू स्माइलीचं स्टिकर चिटकवलं. दुसऱ्या दिवशी फेसबुकवर त्याने डझनभर शायऱ्या पाठवल्या. तू स्माइली. त्या नंतर शेरो शायरीचा सिलसिला सुरू झाला. फटाफट मेसेज यायला लागले. असाच एक दीड महिना उलटला आणि मग त्याने तुझा व्हॉट्सअॅप नंबर मागितला. तू दिलंस. तो म्हणाला फोटो पाठव ना. तू पाठवलं. नंतर त्याने व्हिडिओ कॉल केला आणि तू उत्तर दिलंस. नंतरच्या व्हिडिओ कॉल मध्ये त्याने विचारलं. चोली के पीछे क्या है? तू डोळे वटारले. तो हसला. दुपट्टा बाजूला कर ना डार्लिंग. तो बोलला. तू आणि तू तसं केलंस. त्याला चोली के पीछे बघायचं होतं. तू अगोदर लाजलीस आणि मग सिर्फ एक बार असं म्हणत त्याला जे हवं ते दाखवलंस. त्यानंतर त्याने तुला भेटायला बोलावलं आणि तू आई-बाबांना खोटं सांगून त्याला भेटायला गेलीस. गार्डनमध्ये बसून तो तेरे हुस्न की क्या तारीफ करू असं बोलला आणि तू हुरळून गेलीस. दुसऱ्या दिवशी ज्यूस पिताना त्याने तुझ्या हातावर हात ठेवला आणि दाबला पण तू हात मागे घेतला नाहीस. चालायचंच, मॉडर्न दुनिया आहे, सब चलता है. मग त्याने हॉटेलमध्ये खोली रिझर्व्ह केली आणि तुला यायला सांगितलं. तू नाही म्हणालीस. बोललीस की शादी से पहले यह सब अच्छा नहीं लगता. मग दोन तीन चार वेळा त्याने प्लीज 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 असं म्हणत तुझी आजिजी केली. तू विरघळलीस. अच्छा बाबा, आती हूँ असं म्हणत तू हॉटेलवर जायला तयार झालीस.
तुम्ही मग खूप एन्जॉय केलंत. त्याने लग्नाचे वचन दिले. लग्नाचे आमिष दाखवले आणि हो, तू नंतर कशाला रिस्क घ्यायची असा विचार करून आय पिलची गोळी पण घेऊन टाकलीस. घरी आल्यावर आई-बाबांना कसं मूर्ख बनवलं याबद्दल स्वतःची पाठ थोपटून घेतलीस. रात्री त्याचा मेसेज आला, I love you. तूही त्याला उत्तर दिलं. आज मुन्नी बदनाम हुई, फिर भी I love you too. दोन-चार दिवसांनंतर त्याने तुला परत हॉटेलवर बोलावले. मागच्या अनुभवाने तुझी भीड चेपली होती. तू गेलीस. सर्व उरकल्यावर मागच्याप्रमाणे आय पिल घेतलंस. आता तू निर्ढावली होतीस. तुमचं एकमेकांवर प्रेम होतं, हो ना? तुला ते प्रेम होतं की प्रकरण होतं यातला फरक कळला नव्हता. शारीरिक शोषणाचा सगळ्यात घातक प्रकार म्हणजे या वयातले प्रेम हे तुला कसं ठाऊक असणार? प्रेम शब्दाचा सर्वाधिक उपयोग शारीरिक संबंध करायलाच होतो. विशेषतः तुझ्यासारख्या तारुण्यात पदार्पण करणाऱ्या मुलींना बहकवण्यासाठीच होतो याची कल्पना तुला नसणारच. तुझ्या घरातलं वातावरण खेळीमेळीचं आहे की नाही? म्हणजे गच्चीवर गेलीस तर लगेच बाबा किंवा भाऊ वरती टेहळणी करायला येतात का? किंवा एखाद्या मुलाशी हसून बोललीस तर त्यांच्या भुवया उंचावतात का? तसं असेल तर अवघड आहे. बाबा कधीतरी तुझ्या डोक्यावरून, पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात की नाही? तुझी आई तुझी मैत्रीण असायला हवी. ती सारखी तुझा फोन तपासत असेल तर तुझ्यावरती अविश्वास दाखवते, जरा कमी मार्क पडले तर रागावते, बाबांकडे तुझी तक्रार करते. त्यामुळे तू उदास राहतेस, निराश होऊन जातेस. थोडक्यात तू घरातच जर प्रेमाला पारखी झालेली असशील तर बाहेर मिळणारं प्रेम तू अगदी दोन्ही हातांनी भरभरून घेणारच. तुला उदास बघून शाळेतला एखादा शिक्षक तुझ्या डोक्यावरून हात फिरवत तुझ्या ब्राचा हूक हलवणार, पण तुला ते प्रेमच वाटणार. तुझा फेसबुक मित्र जेव्हा तुला करकचून आलिंगन देतो तेही प्रेम आहे असंच तुला वाटणार. तुला वासना आणि प्रेम यातील अंतर कळणार नाही. प्रेम, इश्क, मोहब्बत, प्यार हे सगळे शब्द लंगडे आहेत. प अर्धा, श अर्धा, ब अर्धा. प्रेम याला समानार्थी शब्द माया आहे. आईची माया असते, बाबांची माया असते, भावाची माया असते, बहिणीची माया असते. तुझा फेसबुक फ्रेंड माया करत नाही, प्रेम करतोय. वासनेच्या आवरणात गुरफटलेलं प्रेम तुला कळणार नाही.
मग एक दिवस त्याचा फोन आला. हॉटेलवर ये त्याने सांगितले. तू म्हणालीस नाही, परीक्षा चालू आहे. पुढच्या मिनिटात तुझ्या व्हॉट्स ॲपवर तुझा हॉटेल मधल्या खोलीतला नको त्या अवस्थेतला फोटो आला. तुझ्या पायाखालची जमीन सरकली. तू म्हणालीस डिलीट कर प्लीज. दुपारी चार वाजता हॉटेलवर पोहोच, मग डिलीट करतो. आली नाहीस तर याची प्रिंट काढून तुझ्या घरच्या पत्त्यावर वडिलांच्या नावाने पाठवतो त्याने सांगितले. तू चार वाजता गेलीस. नेहमीचं कार्य उरकल्यावर तू सगळे फोटो डिलीट करायला सांगितले. तो म्हणाला की माझ्या मित्राला पण एन्जॉय करायला दे. तू रडायला लागलीस. तो हसायला लागला. त्याने मित्राला वरती यायला सांगितलं. तो आला आणि त्यानेही तुला चोळामोळा केले. तुझा फेसबुक मित्र त्या वेळी या प्रसंगाचा व्हिडिओ काढत होता. ते झाल्यावर त्याचा मित्र जायला निघाला. बाय रहीम भाई तो म्हणाला आणि बाय रहमान हा बोलला. तुझ्या डोक्यात आता प्रकाश पडला की रामचरित मानस शर्मा हा रफिक आहे. आता मात्र तू पुरती अडकली होतीस. फसली होतीस. आयुष्यातून उठली होतीस. उण्यापुऱ्या तीन एक महिन्यात होत्याची नव्हती झालीस. तू हमसून हमसून रडायला लागलीस. ऐसा क्यों किया तुमने मेरे साथ? तू रहीम है ये तूने क्यों नहीं बताया? तू विचारलंस पागल बालिका, रामचरित मानस का भी नाम होता है क्या? वो तो हिंदुओंका रामायण है ये तू हिंदुओंका भी मुझे पता नहीं है क्या? तू रडायला लागलीस. क्यों रोने का नाटक कर रहली है? पहले दो बार तो कर चुकी हो ऐसा काम. एक बार क्या और हजार बार क्या, क्या फर्क पडता है? तो म्हणाला. मैंने तुमसे प्यार किया है, तुम्हारे दोस्त के साथ नहीं. उसको क्यों बुलाया मेरा जिस्म नोचने के लिए? तू प्रश्न केलास. ज्यादा शान पत्ती मत दिखा, तू रंडी है वो मैं पहले ही जान गया था. तू डोळे विस्फारून त्याच्याकडे बघायला लागलीस. कैसी बातें करते हो? क्या किया मैंने? तुझा प्रश्न. वो फेसबुक पे तूने बनाई हुई आयटम सॉन्ग्स की लिस्ट और उस पे बनाए हुए रील्स ही बताती है के तेरा कैरेक्टर ढीला है. बीड़ी जलईले. मैंने मेरी बीड़ी क्या चुरूट जला दिया और उसकी राख तेरे ऐश ट्रे में डाल भी दिया. ऐसे सेक्सी गाने तुझे पसंद है तो तू सेक्स के लिए तड़पती रहती है, है ना? तू काय उत्तर देणार?
तो चुकीचा वागला, हो ना? हलकट, नीच, पाजी, बदमाश, लफंगा, सैतान, कुत्ता, कमिना, ब्लॅकमेलर सगळा दोष त्याचाच. तू त्याला स्वतःचा फोटो पाठवला नव्हताच. तो तुझ्या मोबाईलमध्ये घुसला आणि त्याने तुझा फोटो चोरला, नालायक कुठला. तू त्याच्या व्हिडिओ कॉलचं उत्तर दिलं नव्हतंच. तोच तुझ्या घरी तुला लाईव्ह बघायला आला. हरामी दुपट्टा त्यानेच बाजूला केला. फास्टर्ड. ज्यूस सेंटरवर त्यानेच तुझ्या कपाळाला पिस्तूल लावून नेले. टॉवेलवरच तर त्याने तुला घरातून पळवून नेले होते. धोकेबाज. पण तो तर तो मुलगा आहे. दोष त्याचाच. तू तर स्त्री आहेस. शोषित नारी. तुझी चूक कशी असू शकेल? तू चार वर्षांचं बाळ आहेस अजून, हो ना? सूटकेसमध्ये कोंबलेल्या मुलींबद्दल तू वाचत नाहीस की काय? फ्रीजमध्ये शरीराचे तुकडे तुला विसरायला झाले काय? सोशल मीडियावर खोटे आयडी बनवणारे शेकडो केसेस तुला माहिती नाहीत? हॉटेलमध्ये चार भिंतींच्या आत तरुण जोडपी शरीराची आग थंड करायला जातात हे तुला माहीत असूनसुद्धा तू गेलीस. तिथे भागवत सप्ताह चालत नाही, गीतेवर कुणी प्रवचन देत नाहीत हे तुला ठाऊक होतं तरीही तू गेलीस. किती सहजपणे तो म्हणाला I love you आणि तुला ते खरं वाटलं. प्रेम का ढाई आखर कळायला तो संत कबीर होता, हो ना? मीरा, तुलसीदास, रैदास होता. प्रेम शब्दाचा अर्थ कळायला कित्येक जण शास्त्र, वेद, पुराण, कुराण कोळून प्यायले पण शेवटी थकले. पण तो म्हणाला I love you आणि तुला ते खरं वाटलं. पण आता तक्रार नको की त्याने गँग रेप केला, लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार केला. स्वतःच्या चुका कबूल कर आणि सोशल मीडियावर हे मॉडर्न मुजरे, आयटम साँग्स, व्यक्तिस्वातंत्र्य, मेरा जिस्म मेरी मर्जी सोड हे सगळं. स्वतःच्या सीमारेषेत राहशील तर कोणाची ताकदही नाही तुझी छेड काढण्याची. परंतु तुला हे सगळं फालतू वाटत असेल तर त्याला बलात्कार म्हणू नकोस आणि लैंगिक शोषणही म्हणू नकोस. डोकं जरा शाबूत असेल ना तर या घाणीपासून लांब राहा आणि स्वतःला वाचव. इस्लाम शब्द पण लंगडाच आहे, हिंदू शब्द नाही. रफिकच्या पोटात तू सुरा जरी खुपसलास तरीही तुझी गेलेली अब्रू परत येणार नाही. तुझ्या आई-बाबांना हे कळलं तर त्यांची आतडी तिळतिळ तुटतील याचा विचार तुला कधी कसा नाही शिवला? घरंदाज मुलगी ना तू? एक विचार मनात येतोय, तुला फेसबुकची गरजच काय? तुझे आई-बाबा फेसबुकशिवाय जगतात. त्यांना आयुष्यात अशा गोष्टींची आवश्यकता भासली नाही कधीच.
आत्ता तुला पोलीस स्टेशन गाठल्याशिवाय गत्यंतर नाही. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.